ट्रकमधील केमिकलच्या ड्रमला आग, मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील घटना. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर रात्री एका ट्रकमधील केमिकलच्या ड्रमला अचानक आग लागल्याने त्या आगीत ट्रक जळून खाक झाला असल्याची घटना घडली आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर वसीम खान ट्रक घेऊन बंगळुरूकडे जात असताना खालापूर हद्दीत आंबिवली गावाजवळ ट्रकमधील केमिकलच्या ड्रमला अचानक आग लागली. चालक आणि क्लीनर यांनी तात्काळ बाहेर उडी मारल्याने मोठी जीवितहानी टळली. दत्तात्रय शेडगे, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.